सुंबरान मांडला, सुंबरान मांडला. भिकवडी या गावाला, खानापूर तालुका, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला दुर्गा माझ्या देवाला, दुर्गा माझ्या देवाला, निताबाई मातला, निताबाई मातला, निताबाई मातला, भुवाबाई मातला, आणि जातो माझ्या मातला, वरून सुटला जाग्याला, सत्याल मताला धनगरी गात्याला, उज्जैन नगरीला, उज्जैन कमळू माझ्या शिंद्याला, कमळू माझ्या शिंद्याला, काय झालं मला, काय झालं मला, माझ्या बाबा देवाला, माझ्या बाबा देवाला. त्या उज्जैन गावाला कमळू शिंद्यानं विचार केला. सुळावरती त्या कमळू शिंद्याला बांधला असताना भगवान महाकाय देवाला विचार केला. देवाने रूप सोडला आणि विक्रमादित्य राजाच्या राजवाड्याला गेला. भिक्षा द्या. बघा तो लागला होता बोलायला.
कारूळ लागलाय पडायला, लोक लागलाय गरजायला बरे का, राजमंदिर वाड्यात बरे का, देव माझा ओसाव्याच्या रूपात तुई का भिक्षा लागलाय बाबा अरे मागायला.
आणि भिक्षा लागला मागायला, भिक्षा लागला मागायला, कमळू माझ्या शिंद्याला, माझ्या शिंद्याने. पाणी गेला उतारा, पाणी गेला उतारा. विक्रमादित्य राजाला, विक्रमादित्य राजाला आणि वरयाला लागला, सांगायला लागला, हात लावला शिंद्याला, विचारायला केला. वरयाला लागला, सांगायला लागला, आणि दोन्ही हात जोडून सांगायला लागला. देवा माझ्या भगवाना, देवा देवाच्या देवानं माझा मंकाळा. विक्रमादित्य राजा लागला होता गोसावी बोलायला. गोसावी म्हणजे कोण? मंकाळ भगवान. देव आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आपल्या जवळच देव आहे, देवाला शोधायची गरज नाही, कारण आतलं आपलं अंतर्मन आहे, हे प्रत्यक्ष भगवंत आहे. संत साहेब काय म्हणते? धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला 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 पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, धरिला हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी रे तुला.
पंढरीचा चोर.
भगवंत वास करतो, पण त्या मापात आपलं हृदय पाहिजे. संत रोहिदास महाराज म्हणतात, मन चंगा तो कटोती में गंगा. काय मोठं तर माणसाचं मन मोठं पाहिजे, कारण जगाच्या पाठीवरती मनावरती फार मोठ्या गोष्टी अवलंबून आहेत. त्या विक्रमादित्य राजाला देव लागला बोलायला गोसाव्याच्या रूपात, ए राजा भिक्षा वाढ मला.
राजाला म्हणतोय मागलं देणार? अरे मी चक्रवर्ती राजे आहे.
काय मागायचं
अन्नदान, गोदान, रक्षादान, ऊसदान, केळीदान लागल ती माग. राजा एकदा जीव दिली की नंतर जागायचं. घातले काय सामना म्हणून सकाळ चालू चालायला पाहिजे का नाही? सावजून घातले का मोठ्या साधन घातले आमच्या दोघांचं असं करून चालतंय सांगा. हे महत्वाचं आहे. ह्या जगाला श्रेष्ठ काय तर जीवला मान आहे. आमच्या भागात जुने लोक धनगराज बघा, आपली मेंढराचा व्यवहार करायचे वर्षाच्या वायद्यावर 10-10 लाखाचा फक्त जिभेवर आणि या भंडाऱ्यावर.
हजार जीभेवर दिखावा
भंडारा लावून लेखापाडी आता आले लेखापाडी ते टॅम बारा आणि हे सही करायचा शिक्का मारा कोर्टात जावा मग होईन नवं. पूर्वी असं काही नव्हतं, फक्त शब्द कसा होता जिभेवर आणि या 10-10 लाखाच्या 10-10 लाखाचा.
भंडाऱ्यावर
आता माणूस बँकेत जर गेलं तर पेनाच टोकावर देतोय, कारण परत पेन देत नाही म्हणून. बाहेर जर पाणी प्यायला गेलं त्या पाणपोईवर ग्लास सगळे बघा प्याला, कारण ग्लास पण येतोय घेऊन. म्हणजे माणसाची अजिबात नाही हो काय, इतकं माणूस म्हणजे हलकट झाले डोक्यात म्हणा. काय करायचं, नाकाचा कोणा कोण मळ देत नाही. राजा नंतर बदलशील, मी चक्रवर्ती राजा आहे, बदलायला रस्ताच नाही.
हा शाबास.
राजा त्या माणसाला काय बांधलेस? तो धनगर आहे. धनगर बांधलेस काय? नाही नाही, त्याने माझा देव बाटीवला आहे, मग मला देवच पाहिजे, सोड त्याला. अरे गोसावड्या, तुला मागे सांगितले काय?
भिक्षा
धन द्रव्य पैसा अडका सोनं नाणं दागिने जमीन जुमला लागेल ते माग, त्याला सोडून माग. राजा आधी शब्द दिलायस, काय पाहिजे ते आता माग सरायचं.
वा काय
मला या धनगरालाच पाहिजे, देणार का नाही सांग या वेळेला.
माव खोर बाबा मागणं लागलाय मागायला विक्रमादित्य राजाकडे त्या तरी लाग्याला.
मागणं लागला मागायला, फोडणं लागलाय काय मागायला?
हे गोसाव्याचा बरे का शब्द ऐकतात बरे का कोड पडलं राजाला, राजा विक्रमादित्याला.
काय राजा माझ्या या राजा या माझ्या या आणि दोन हाताला जोडून चालावं लागल पडायला, राजा बाबा सोडून देवा.
नरी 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 हो नरी, नरी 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 हो नरी, तुझ्या गावा पंढरीला जाळून मी टाकीला. गोसाव्याची पांढर तुझी गोसाव्याची पांढर, मंकाराया देवानं या मंकाराया देवानं, झोळीमध्ये हात बाबा हात त्यानं घातला, विभूती लागला करायला, तुझी नगरी जाळून टाकी. विक्रमादित्य राजानं भंडारा दिलं सोडून. गोसाव्या
हा
पचतय तीच खावावं, पटतय तीच बोलावं, नाहीतर ऊस गोड लागला म्हणून काय मुळाशी खावावा, नित्य देव भेटला म्हणून काय जगाशी धावावा, आणि सद्गुरू सोयरा झाला म्हणून काय आचार बोलवावा, घरचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी टांगावा.
बाश
डॉक्टर आपला घरचा आहे म्हणून रोज दुखते म्हणून इंजेक्शन करून चालतंय का? बरोबर डॉक्टर. हे राजा तुला बडायची धनगराला सोड, सोडत नाही जा.
हा
कोण आहेस तू? धाव त्याला. ए म्हणला माझ्या हात लावायचा नाही. देवानं आपल्या झोळीत हात घातला, अष्टमंगलकार असा भगवंतानं तो भस्म काढला. ए राजा तुझ्या तुला मात्र जमिनीचा गर्व आला, चक्रावरती राजा तुला गर्व आला, एका मिनिटात तुझा अख्खं नगर जाळून टाकेल.
हा
ही या गोसावीचा शब्द आहे, गोसावीची पांढरा येईल. तू स्वतः लय शहाणा समजू नको, तुला गर्व झालाय. देवाचा राग बघताना राजाला लाटा लाटा हलायला. ए बाबा सोडा त्या धनगराला, जाऊन दे म्हणला, कोण पाहुणा काही जाऊन दे, जाऊन तिकडं. त्या धनगराला सोडला, मोकळा केला. गुरु शिष्याची भेट झाली. कुठं? शिप्रा नदीच्या काठाला, उज्जैन गावाला. मंकाळ भगवंतानी कमळू शिंद्या दोघं गाळा भेट केली. चल देवा जाऊ आपण रावणाला. कारण हा गोसावीचा कळलं कुणाला? राजाला. आणि हा देव आहे कळलं कुणाला? कमळू शिंद्याला. का तर गंगाधरी शक्तिमान आहे. तर कळलं पाहिजे. जसे दुधामध्ये आहे लोणी तैसा देहात चक्र पाणी. का नाही? दुधामध्येच लोणी आहे का नाही? त्याचा आहे ना लोणी, पण त्यात प्रक्रिया आहे. दुधाला तापवायला लागतं, इजाण लावावं लागतं, नंतर ते दही करायचं, नंतर ताक करायचं, नंतर घुसळायचं, नंतर लोणी काढून तूप करायचं. जसे दुधामध्ये आहे लोणी तैसा देहात चक्रपाणी, जशी उसामध्ये आहे साखर तैसा देहात परमेश्वर.
खरंय देवा.
हे विश्वाचे आपले घर दादा मानलं तर, हे विश्वाचे आपले घर दादा मानलं तर, हे विश्वाचे आपले घर दादा मानलं तर, हे विश्वाचे आपले घर दादा मानलं तर. अप्पा सगळं सांगून रामकृष्ण बोले लवकर.
हा. होय.
पैलवान माझा 100-500 शरीराचे पैलवान आमचा मला 2.5 पुरं झालंय, तो आणि लांबडा व्हायचा जिंगमल लांबडी.
5 वाजल्यापासून.
पण काय मी ठरवून असतो की सकाळी सकाळी सांगून काय सकाळी 6 वाजेशी वट सुट्टी करायची आणि सकाळी काम सुद्धा नाही प्रत्येकाने. कुस्ती लावायची तर नुरा नाही लावायची, कुस्ती लावायची तर चांगलीच लावायची. नाही मग मॅटवर माझा गुडघा दुखतो. याच तर लहान लंगडा माणूस जामच येत नाही, मग याच नाही, मग नाहीतर डावाने दूध मुततो. असं नाही करायचं.
कमिटीच गत नाही हो,
काय करा, कमिटी जर कसं असतं जातोय कुठं, कमिटी जर कसं जातोय कुठं, आमच्या मनात नाही चाललं अजिबात.
कमिटीच गत नाही.
लावायचं रात्र लावायचं सकाळी तिथं विट्यामध्ये सकाळी माणूस पुरा सकाळी 6 वाजता चालू, 6 वाजता एक पळी तिची पळी माझी हायवे नाही नाही मग कशात लावायची? कसं असतं या आपल्या गावामध्ये डाव असतो, डाव पोरगडे पोरं बारकी आयडियानं गट्टीनं एक मोठं पोर असतं या, त्या पोरा बारकी पोर घेत नाही ती, ती पोरा नाही करत मोठापणा त्याला मुक्त या.
म्हणजे मला घ्या, आता कसं मला घेतला का नाही, म्हणजे घेते बघा. डाव बंद करायचा कधी होतो म्हणजे बंद करा मी जातो असं नाही. जिथं लावायचं ज्यामध्ये लावायचं, नाही तिथे नाद करायचा. कारण आमच्याकडे 2-2 लाखाचा मोबाईल आहे. ती आईनं केलं, बानं केलं, आईला सांभाळा, सगळं जग संपलं. आईला सांभाळा, बाला सांभाळा, कोण टाकलाय आईला मला सगळं जग सांभाळत आहे का? सांभाळत नाही. ओवी तुम्हाला कशासाठी आणले म्हणायचं तर धुळोबा काय करावा? आज कोणी विचार केला का समाज कामकरेने की जगात कुठं म्हणजे आईवडील जावा आणि कुठं पण जावा, बायको डाव्या हाताला असते. इथं काय भानगड आहे? उजव्या बसल्या मीताबाई, अहो, विचार केला का तुम्ही?
काय
ही सांगाय मला आणलं इथं. उजव्या बाजूला काय आहे, डाव्या कोण आहे, बाहेर सात्याचा कोण आहे, त्याचं नाव काय आहे, त्या सात्याचा प्रकार किती आहे, ते कांबळेश्वरला धवात का सोडायचा, सांगलीची वाहनं काय काय, नावं काय काय, कमळू शिंदे बायकोचं नाव काय, वाघोळीच्या त्या मीताबाईच्या आईबाचं नाव काय, जी माहित नाही ती सांगाय मला आणलं. नाहीतर ते राधा गवळण आली आणि पिचली माझी गाव कशाला पाहिजे पिसायला बांगडी आई लावायचं वाजायला पिसल्या बांगडी तिकडं पिसल्या बांगड्या कोण बसल्या हातात घासायला बसल्या त्या ज्याच्यासाठी आणल्या वापरून वाटायला का बोलतो पार घालून हिरीत उमाळा लावायला. वडाला पण का बोलतो माझ्या म्हणून बोलतो पार मारल्यावर उमाळा लागला पाहिजे आणि उमाळ्यामुळे पाणी लागलं पाहिजे आणि पाण्यामुळे शेती पिकली पाहिजे. ही पार मारायची असतो या, नाहीतर उमाळा एका बाजूला आणि पार मारायचं होतं, म्हणजे उमाळा लागला सांगितलं. धुळोबाला जेवणाला लग्नाला गेला, सागर माने धुळोबा दिवस आला या. जाताना खिंड लागली, बेजेगाव लागलं, सळशिंग लागलं, इटा लागलं, ठीक आहे असलं तर ते आमचं काळसून लागलं, मग वाजर लागलं, आंधळी लागलं, पलूस लागलं, त्यामुळे आमनापूर लागलं, आष्टा लागलं, वर पावची आहे, परत गुटकेंडी आहे, वशी आहे, येळी पण कुरडूप आहे, तो सगळा पट्टा झाला. सागर आला, बिघडून गेला कुरडुपात आणि सागर आला. त्या सागराला मग मधली गाव कोणी सांगायची, सागर सांगायचं नाही तेव्हा घासून पुसून तर धनगरी गाणं मारलं गाणं आहे. हे गाणं असं हलक्यात मारून गाणं नाही. गाणं म्हणावं कोणी ज्याला बोलायचं काय तर हाय, ज्या देवाचं खायचं त्या देवाचं म्हणायचं. म्हणून त्या असणाऱ्या कमळू शिंद्याला देवानं जवळ घेतला, डोक्यावर असा हात फिरवला आणि म्हणला, कमळू शिंद्या काय बाबा येणं केलंस?
शाबाश. हा
देवा सोन्याचा वाडा आहे, रुपयाच्या पायऱ्या त्या, चांदीच्या खुर्ट्या माझ्या वाड्याला आहेत त्या, 360 कोळेकराची बाळ माझ्या मेंढ्याला काय येते, 9 लाख जाण्या, 9 लाख ताण्या, इडनीच्या मेंढ लागतो या. मग झालंय काय? देवा बाळ नाही पोटाला, कसं करणार? सगळं गाव म्हणते वांजुटा वांजुटा कमळू शिंदे आहे, एवढी काय काय करायचं? सोनं, नाणं, दागिनं, पैसा, अडका, कपडा, लत्ता, इस्टेट, भोग, शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी, रान, प्लॉट, सोनं सगळं आहे, फक्त बाळ नाही.
पण मोठी बाळ नाही. सोन्या
मग देवा काय करायचं? तुझं म्हणणं काय? या कमळू शिंद्याला देव लागला बोलायला.
शिंद्याचा भाषण त्याचा कोड पडला जीवाला, धुळी मांकाळी देवाला त्या तर जाग्याला.
कुणाला? मल्लय्या गुरु मल्लय्या, मल्लय्या गुरु मल्लय्या, मल्लय्या गुरु मल्लय्या, मल्लय्या मल्लय्या. तुला काय पाहिजे? बाळ पाहिजे. आता बघा, धुळा आला, जलामला, मोठा झाला, धुळबा ठेवला. कमळू शिंदे मागितला कसा बघा, देव किती हुशार आहे. कमळू तुला बाळ कसा पाहिजे? 100 दिवसाचा मेलेला पाहिजे का एका दिवसात चिरंजीव बाळ पाहिजे सांग. देवाने कसं विचारलं बघा, 100 दिवसाचा मरणारा पाहिजे का एका दिवसाचा जगणारा पाहिजे? कमळू शिंदे म्हणता, आयला देव असा का बोलतो यार? पण ते धनगर होता, हुशार होता. धनगर माणसं लय हुशार असते ती. देवा, 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगून माझं पोरग मला तसणार दे. न तसा बाळ दिलं तर वाहती गंगा व्हायपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत दिवसा मशाल लावून हिंडणारा, जगाचा पालन करता तूच पाहिजे. दुसरा मला बाळ आणि तूच हे बाळ पोटाला, तूच हे बाळ पोटाला, बिना पाप दोषाचा, बिना पाप दोषाचा, तुझा देवा देवा,
हा.
दुसरं कोण नको, तूच पाहिजे. आणि कसा पाहिजे? बिना पापा दोषाचा. म्हणजे कसा? अयोनी संभव. आपल्यासारखा घाणी जन्माला नको आहे. अयोनी म्हणजे माणसासारखा नको आहे. आता सगळ्यांच्या आपण अवस्था वगैरे झाले.
कशी झाली?
ती म्हण आहे मराठीमध्ये चांगली, भिगू नको पण कुत्रा आवार. शाहीर काय सांगून पुरतो लवकर आवार. आता म्हणतात ते काय करायचं, पण आमचा स्वभाव गुणधर्म आहे, कसा आहे, शास्त्र भूमीचा आहे, कुठं पण कसं सोडता येत, त्याचा त्रास होतोय आम्हाला. त्याप्रमाणे 10-5 मिनिट कसं होतं म्हणजे तुम्हाला लिंक लागत, नंतर का भेटलं भेटलं तर सांगू भिवबाई कोण आहे, धुळोबा कोण आहे, मिताबाई कोण आहे ती. फक्त जन्म कोरेगावमध्ये आमचा आम्हाला पट्टा पडतोय बरोबर. तसं देवा दुसरा कोण नको, तूच पाहिजे आला स्वतःला. वचन दे. कमळू शिंद्यानं धुळोबा देवाकडनं, मंका देवाकडनं उज्जैन गावाला शिप्रा नदीच्या काठाला विक्रमादित्य राजाच्या नगरीमध्ये देवाकडून वचन घेतलंय. ए कमळू, निवट काळजी मारबेडा, काळजी करू नको, नी मुंद मुंद होरेप्पा, तू पुढं पुढं चल, तुझ्या मागं येतो, फक्त मागं बघायचं, जिथं मागं बघशील तिथं मी थांबणार.
चल. नाही.
मान्य आहे का? हाय देवा मान्य. काय करतोय? कमळू शिंद्या पुढे चालला. राजाच्या स्वप्नात देव गेला. विक्रमान सांगितलं विक्रम राजाला, ए राजा, तुझ्या नगरीत अनाचार, दुष्टाचार, दुःख, दरिद्र आहे. तू लबाड बोललास, तुझ्या नगरीत मी थांबणार मी जाणार माझ्या खऱ्या भक्ताकडं, माझ्या कमळू शिंद्याकडं, हटकर धनगराकडे जाणार.
नाही.
आज तुझा माझा संबंध पण राजा जागा होऊन बसला, दोन हात लागला जोडायला.
संपला. जीवाला विक्रमादित्य राजाला देवा त्या तर जाग्याला.
निघून त्या चालला. माझ्या देवान देवान देवान, माझ्या देवान देवान.
आणि देव चालला निघून, देव चालला निघून. आणि कमळू माझ्या शिंद्याला, कमळू माझ्या शिंद्याला. आणि गाव दिलं सोडून, गाव दिलं सोडून. आणि उज्जैनी गावाला, उज्जैनी गावाला. आणि शिप्रा नदी काठाला, काठाला, शिप्रा नदी काठाला. उमरावती नगरीला, नगरीला, उमरावती. बारामती पटणाला व कमलेश्वर गावाला. चला कमळू शिंदे तुझ्या मागणी येतो. चला देवा. उज्जैन सोडलं, शिप्रावती नदी सोडली, उमरावती नगरी सोडली, नगर सोडलं, बारामती सोडली, गारगाव सोडून कमलेश्वराच्या जवळ देवाला. जे तुम्ही गेला परवा दिवशी आपली मूर्ती आणायला परवा गेला कमलेश्वराला, त्या जवळ तिथे काय घोडे उड्डाण आहे, घोडे उड्डाण तुम्ही गेला नाही बघायला मला माहित नाही, तिथे घोडे उड्डाण आहे. उड्डाणाच्या अलीकडे बरोबर भगवान धुळी महाकाळ देव कमलू शिंद्या जरा थांब. का रे देवा, जरा माग बघू. माग बघितलं, कमलू शिंद्या आजपासून 15 दिवसानं धुळवड आहे, शिमगा आहे, तवा मी तुला माझं रूप दाखवीन. आता तुझ्या मेंढरा
जा.
कसं करतो देवा, काय तुझ्या माझा विश्वास आहे. जावा. ज्या टायमाला देव थांबला त्या असणाऱ्या जाग्याला लाईट सारखा लागला चमकायला, वीज सारखा देव लागला लढायला. मंगळ देवानं लहान ताऱ्या बाळाचं रूप घेतलं, पायी पद्म, भूमी हिरा, कपाळी पिपळाचं पान, सोन्याचा जावा देवाला बाळरूप धरलं आणि सोन्याच्या पाण्यात देवाला त्या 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 ओरडायला. कुठं? आणि कामलेश्वर गावाला निरा नदी काठाला, निरा नदी काठाला, निरा नदी काठाला, काटाल्याच्या जवळ, काटाल्याच्या जवळ.
आणि खाली गेला उतारा दुर्गा वाले. या धुळोबा देवानं, म्हणजे धुळोबाचा पहिला अवतार कुठला आहे? मंकाळ. या मंकाळ देवानं बारक्या बाळाचं रूप घेतलं आणि सोन्याच्या पाळण्यात त्या त्या गुन्हा लढायला. एवढ्या सात बहिणी सगळ्यात बारक्या बहिणी नाव आहे भीमाई. भीमाई भर बाहेर आली बघते तर अगो बाई, आपल्या घरामध्ये कोणतरी गलीम आलाय, चोर आलाय, त्याशिवाय असा उजेड पडलेला नाही. थोरली भट म्हणते भीमाई, अगं बायानो त्या ढगात काय लागलंय, चमकाय लाग बघा.
वीज सारखं उजेड लागलाय दिसायला म्हणायला लागले बाबा रे सांगायला.
आणि
मिंकी मिंकी सात बहिणी बायका लागले तर बाबा.
जमा गोळा झाल्या का, जमा गोळा झाल्या का, निघून त्या चालल्या नीर नदी काठाला. आणि निराग नदीच्या काठाला, नीरा नदीच्या काठाला, बोलायला लागल्या पाहुणा घेतला. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.